हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे सुदाम्याचे पोहे. सुरू करायची गोष्ट. ही एक ना पौराणिक कथा आहे, श्रीकृष्ण आणि त्याचा बालमित्र सुदामा यांच्या घट्ट मैत्रीची. श्रीकृष्ण आणि बलराम ह्या दोघांनाही सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिष्य म्हणून पाठवले होतं. त्याच आश्रमामध्ये सुदामा नावाचा एक गरीब ब्राह्मण मित्र तिथे होता. श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री खूप घट्ट होती. सुदामा तर श्रीकृष्णाला देवच मानायचा आणि त्याची भक्ती करायचा. सुदामा हा खूप गरीब होता, पण श्रीकृष्ण मात्र त्याला असं कधीच जाणवून द्यायचा नाही. आश्रमातलं शिक्षण संपवून ह्या मित्रांचे मार्ग वेगळे झाले. सुदामा आपल्या गावी परत गेला आणि श्रीकृष्ण आणि बलराम मथुरेला त्यांच्या राज्यात परत गेले. काही काळ लोटल्यानंतर श्रीकृष्णाने कंसाचा वध केला होता. कंसाचा सासरा जरासंध हा एक बलाढ्य राजा होता. त्यांनी आपल्या जावयाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी अनेक वेळा, खरं तर वारंवार मथुरेवर हल्ला केले होते. मथुरेवर हल्ला चढवला होता आणि ह्यांनी मथुरेवरनं अनेकदा ते हल्ले परतवले सुद्धा होते. पण मथुरा त्या मानाने खूप लहान होती आणि जरासंधच्या राज्याएवढी बलाढ्यही नव्हती. त्यामुळे श्रीकृष्णाने मथुरेचं अजून नुकसान होऊ नये ते पूर्णपणे टाळण्यासाठी सगळ्या यादवांना एकत्र केलं आणि दूर द्वारका नावाची एक नगरीच बसवून टाकली. समुद्राजवळ असल्यामुळे तिथे व्यापार खूप वाढला. द्वारका समृद्ध झाली आणि द्वारकेची कीर्ती अगदी दूर दूर पसरली. इकडे सुदामा मात्र आपल्या गावी अगदी गरिबीत दिवस काढत होता. त्याची बायको मुलांबरोबर तो एका छोट्याशा झोपडी वजा कुटीतच कसं बसे दिवस काढत होता. कित्येकदा त्यांना पोटभर खाण्याइतकं अन्नसुद्धा मिळायचं नाही. त्याला आपल्या मुलांचे ना असे हाल बघवत नव्हते. पण काय करणार? एक दिवस त्याच्या बायकोनी अनेक गोष्टी श्रीकृष्णाच्या सुदाम्याकडूनच ऐकल्या होत्या. एक दिवस ती त्याला म्हणते की का नाही तुम्ही श्रीकृष्णाकडे जात आणि आपली व्यथा सांगत, बघा काही मदत मिळतेय का?
पण सुदाम्याला मित्रासमोर असे हात पसरायची अजिबात इच्छा नव्हती. बराच विचार केल्यानंतर काही दिवस उलटल्यावर सुदामा अखेर द्वारकेला जाऊन आपल्या जिवलग मित्राला भेटण्यासाठी तयार झाला. आता श्रीकृष्णाकडे जायचं म्हणल्यावर तो फार खुश होता. मग त्याच्या बायकोनी रिकाम्या हाताने जाऊ नये म्हणून आणि त्याला प्रवासातही थोडंफार काहीतरी खाता येईल म्हणून पोहे एका कपड्यामध्ये बांधून सुदाम्याबरोबर दिले. म्हणजे प्रवासात भूक लागली तर सुदामा ते पोहे खाऊही शकतो आणि श्रीकृष्णाला भेटल्यानंतर त्यांना देऊही शकतो. या उद्देशाने ती पोहे एका कपड्यात बांधून सुदाम्याजवळ देते. सुदामा पायी चालत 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 द्वारकेत पोचतो. द्वारकेत पोचल्यावर द्वारका बघून, तिथलं वैभव बघून तो हरखून जातो. श्रीकृष्ण अगदी प्रेमाने आपल्या मित्राचं स्वागत करतो, त्याची गळाभेटच घेतो. श्रीकृष्णाचा तो उत्तम महाल, वैभव, पंचपक्वान्ने हा सगळा थाट बघून सुदामा एकदम हरखून गेला. त्याला खूप आनंद झाला. आपल्या मित्राचं सुख, वैभव पाहून तो खुश झाला. त्याच वेळेला त्याला आपली परिस्थिती त्याला सांगावीशी वाटली नाही आणि हो, त्यांनी आणलेली ही छोटीशी भेट ती सुद्धा श्रीकृष्णाला द्यावीशी वाटली नाही. पण तुम्हाला माहिती आहे श्रीकृष्ण कोण होते? ते देवच होते आणि ते मनकवडे होते. त्यांना कळलं होतं सुदामा आपल्याकडे कशासाठी आलाय, आपल्या मित्राची काय परिस्थिती आहे ही त्यांनी जाणली होती. पण एकाही शब्दानी तसं त्यांनी दर्शवलं नव्हतं. गप्पा मारता मारता सुदाम्याला श्रीकृष्ण म्हणाले, काय रे, माझ्यासाठी काही भेट बीट आणली नाहीस का तू? सुदामा काहीच बोलू शकला नाही. मग श्रीकृष्णच म्हणाले, हा हा, पण वहिनींनी माझ्यासाठी नक्कीच काहीतरी भेट दिली असेल, हो ना सुदामा? सुदामा थोडासा आडेवेडे घ्यायला लागला. पण श्रीकृष्ण कसले, श्रीकृष्णाने त्याच्याजवळची पुरचुंडी ओढूनच घेतली. ती पुरचुंडी उघडून बघितलं तर त्यात पोहे बघून श्रीकृष्णाला भलताच आनंद झाला. आपली ही छोटीशी भेट राज्यमहालात राहणाऱ्या श्रीकृष्णाने व इतर सगळ्यांनी एवढी प्रेमाने खाल्लेली बघून म्हणजे सुदामाला तर एकदम सद्गतीच झाल्यासारखं झालं. सुदामा श्रीकृष्णाला म्हणाला, अरे मित्रा, माझे हे मुठभर पोहे. श्रीकृष्ण म्हणाले, नाही अरे मित्रा, हे मुठभर पोहे नाहीत, हे तर माझ्यासाठी पोटभर पोहे आहेत. हे ऐकल्यावर मनात असून सुद्धा सुदामा श्रीकृष्णाकडे काही मागू शकला नाही. दोन तीन दिवस तिथे छान पाहुणचार घेतल्यानंतर सुदामा आपल्या गावी परत जायला निघाला.
पण रिकाम्या हाताने कसं जावं आणि घरी जाऊन बायकोला काय सांगावं हा विचार करत करत सुदामा चालत राहिला. अखेर तो गावी पोचला, पण तो त्याचं गाव ओळखूच शकला नाही, कारण पूर्ण गाव बदलून गेलं होतं. तिथे असणाऱ्या सगळ्या झोपड्या त्याच्या ऐवजी आता आलिशान महाल दिसत होते. पूर्ण नगरी सोन्याची झाल्यासारखी वाटत होती. चालत असताना सुदाम्याच्या मनात हा विचार आला होता की श्रीकृष्णाने आपल्याला भेट म्हणून काहीच दिलं नाही. आता त्याला कळलं की हे सगळं काय आहे. सुदाम्याला कळलंच नाही की आपल्या गावात हे महाल आले कुठून. तेवढ्यात सुदाम्याची बायको येते आणि म्हणते, तुमचा जो मित्र आहे श्रीकृष्ण, त्यांनी आपल्याला केलेली ही जी मदत आहे ना, ती आपण आयुष्यभर विसरू शकणार नाही आहोत. तो मित्र श्रीकृष्ण हा तुमचा मित्र नाहीये, खरंच हा तो तुमचा सखा आहे आणि आपल्यासारख्या गरिबांचा कैवारी आहे. त्यांनी आपली सगळी काळजी, चिंता, गरिबी सगळं दूर केलंय. सुदाम्याला हे सगळं ऐकून बघून आनंदाश्रू आले. त्याला आपल्या लाडक्या मित्राची खूप आठवण आली. त्यांनी मनोभावे आपल्या लाडक्या मित्राचे आभार मानले आणि त्याला मनापासून नमस्कार केला. काय मित्रांनो, ऐकली होती का सुदाम्याची अशी गोष्ट, त्यांच्या मैत्रीची गोष्ट? आवडली? सुदाम्याचे पोहे, हां, आवडली ना? लाईक नक्की करा. Okay, bye.